श्वासांचा लहेजा बदलला होता, श्वासांचा लहेजा बदलला होता, आसवांचे असे सूर कानी आले. श्वासांचा लहेजा बदलला होता, आसवांचे असे सूर कानी आले. कालपर्यंत वाहत होते ज्याच्यासाठी, आज त्याच्याच विरोधात ते उभे झाले. की कोण जाणे पाठी माझ्या कसली खळबळ माजली होती, कोण जाणे पाठी माझ्या कसली खळबळ माजली होती. स्वातंत्र्य स्वातंत्र्य गरजू लागले पानांमधून, की बहिष्कार घालण्या माझ्यावर ती चळवळ भलतीच गाजली होती. की शाईच्या प्रवाही व्यासपीठावर तारखांचा भक्कम स्तंभ होता, की शाईच्या प्रवाही व्यासपीठावर तारखांचा भक्कम स्तंभ होता. साक्षीदार होत्या कैक आठवणी, मोठ्या एल्गाराचा तो आरंभ होता. की आरोळी अशी घुमली होती यमकांची, की आरोळी अशी घुमली होती यमकांची, सुटकेसाठी शब्द एकत्र आले होते. आणि वहीत कैद होता तिने दिलेला गुलाब, आणि वहीत कैद होता तिने दिलेला गुलाब, त्यानेच माझ्या विरोधात आज बंड पुकारले होते. की खूप बैठका झाल्या मला मारण्यासाठी, खूप बैठका झाल्या मला मारण्यासाठी, माझ्या खुनाचा शेवटी ठराव मंजूर झाला. की खूप बैठका झाल्या मला मारण्यासाठी, माझ्या खुनाचा शेवटी ठराव मंजूर झाला. तिच्या खोट्या नकाराने दिला होकार योजनेला, की तिच्या खोट्या नकाराने दिला होकार योजनेला, आणि पानावर हा कवितेचा कोथळा बाहेर आला. आणि खात्री पटावी म्हणून जेव्हा ते मला बघून गेले, मी मेलोय का नाही म्हणून, की खात्री पटावी म्हणून जेव्हा ते मला बघून गेले, अहो माझ्याच रक्ताच्या अत्तराने ते किती दरवळून गेले. की खात्री पटावी म्हणून जेव्हा ते मला बघून गेले, माझ्याच रक्ताच्या अत्तराने किती दरवळून गेले. अहो मी मुसाफिर वेढा या न पुढल्या जन्माचा, अहो मी मुसाफिर वेढा या न पुढल्या जन्माचा, पण वाटले बरे, पण वाटले बरे की माझ्या मरणात सुद्धा ते जगून गेले. की असे काय घडले विपरीत सोबती त्यांच्या सारे, की असे काय घडले विपरीत सोबती त्यांच्या सारे, मी मिटून सुद्धा पुन्हा असा साकार झालो. की असे काय घडले विपरीत सोबती त्यांच्या सारे, मी मिटून सुद्धा पुन्हा असा साकार झालो. की त्यांनी बांधली माझी समाधी तिथे अन, की त्यांनी बांधली माझी समाधी तिथे अन, मी इथे क्रांतिकार होऊन पुन्हा जन्माला आलो.
तर पुढच्या वेळी कर नीट तयारी मला संपवण्याची. शेवटचे चार ओळी. तर पुढच्या वेळी कर नीट तयारी मला संपवण्याची, मी खुशाल तुझ्या समोर नतमस्तक होऊन जाईन. तर पुढच्या वेळी कर नीट तयारी मला संपवण्याची, मी खुशाल तुझ्या समोर नतमस्तक होऊन जाईन. तू घेऊन ये हजार युद्ध विरोधात माझ्या, तू घेऊन ये हजार युद्ध विरोधात माझ्या, माझ्या प्रेमातला बुद्ध तुला देऊन जाईन. मी माझ्या प्रेमातला बुद्ध तुला देऊन जाईन. धन्यवाद.